सामाजिक कार्यकर्ते मृणाल ढोले पाटील यांनी काही दिवसांपूर्वी मागासवर्ग आयोगाला अर्जाद्वारे एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या सर्व बैठकांचे इतिवृत्त मागणी करण्यात आली होती. मात्र आयोगाने अर्जाला उत्तर म्हणून बैठकीचे इतिवृत्त हे कार्यालयाची अंतर्गत बाब असून यामध्ये आयोगाचे कामाचे नियोजन व इतर कामासंबंधी बाबी असतात, तरी आपण मागणी केलेल्या माहितीने कोणतेही लोकहित साध्य होत नसल्याने आपण मागणी केलेली माहिती आपणास उपलब्ध करून देता येत नाही, अशा प्रकारचे उत्तर मृणाल ढोले पाटील यांना महाराष्ट्र मागासवर्ग आयोग यांच्या वतीने देण्यात आले. या उत्तराचा खुलासा मागण्यासाठी मृणाल ढोले पाटील व त्यांचे सहकारी आज गुरुवार दिनांक पाच जून रोजी पुण्यातील नवीन प्रशासकीय इमारत येथे असलेल्या मागासवर्ग आयोगाच्या कार्यालयात गेले असता आयोगाच्या सदस्य सचिव श्रीमती पाटील यांच्यासह इतर कर्मचारी सुट्टीवर असल्याचे जनमाहिती अधिकारी तथा कार्यालय अधीक्षक धीरा पवार यांनी दिली. मात्र महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या कामकाजावर अनेक प्रश्न मृणाल ढोले पाटील यांनी उपस्थित केले आहे.
आणि मग सांगायचं तरी. उत्तर पाठवले, उत्तर पाठवले म्हणतोय तू. ते म्हणतात नाही मिळाले त्यांना. पाठव. त्यांचा नंबर आहे का तुझ्याकडे? मग मग त्यांना पाठव, त्यांना पण व्हॉट्सअपला पाठव. हा.
असं साहेबांना चालतं काय माहिती. ठीक आहे, मेसेज टाकला. मी दरवेळेस फोन करतो, मेसेज टाकतो, साहेब काही उत्तर देत नाही. त्यांना तर तुमच्या कानावर घाला, त्याच्यानंतर मग जाऊ प्रेसमध्ये. ठीक आहे, चालेल. आज आम्ही राज्य मागासवर्गीय आयोगाच्या कार्यालयामध्ये आलो होतो. त्याचं कारण असं होतं की एक माहिती आम्ही मागितली होती की या आयोगाच्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकाचा इतिवृत्तांत म्हणजे मिनिट्स ऑफ मीटिंग आम्हाला पाहिजे होत्या. त्या संदर्भात आम्ही आर टी I अर्ज केला होता, पण त्या अर्जाला उत्तर देत असताना राज्य मागासवर्गीय आयोगाने अतिशय धक्कादायक माहिती अशी दिलेली आहे. ते म्हणतात की या राज महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाचं जे कामकाज आहे आणि त्याच्या ज्या मीटिंग्ज आहेत ही त्याची ही अंतर्गत बाब आहे, त्याच्यामध्ये जनहित किंवा लोकहित नसल्यामुळे तुम्हाला ही माहिती देता येत नाही. माहिती अधिकाराच्या कलम वन जेचा हा सरळ सरळ दुरुपयोग आहे, ज्याच्यामध्ये कोणाची एखाद्या व्यक्तीची खाजगी माहिती तुम्हाला त्याच्यात दडवता येते. राईट टू प्रायव्हसी इथं प्रोटेक्ट केला जातो आर टी आयमध्ये, पण सरळ सरळ याचा मिसयूज करत लोकांना माहितीपासून दूर ठेवण्याचं काम हे राज्य मागासवर्गीय आयोग करत आहे. कोट्यवधी रुपये या राज्य महाराष्ट्र राज्य आयोगाने घेतलेले आहेत आणि असे असताना माहिती देण्यास टाळाटाळ सुरू आहे. आपण जर कार्यालयात बघितलं, कार्यालयामध्ये स्टाफ नाहीये, त्यांच्याकडे माहिती उपलब्ध नाहीये, त्यांच्याकडे पुस्तकं नाहीये. प्रश्न असा होतो की ह्या कोट्यवधी रुपयांचं झालं काय? ही भ्रष्ट वागणूक कधीपर्यंत सहन करायची? सरकार यांना का पाठीशी घालतंय? यांना जाब का विचारलं जात नाही आणि अशा अधिकाऱ्यांवर कारवाई का होत नाही? आम्ही याच्या पुढे अपील करूच, माहिती देऊच, पण अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना, अशा कामचुकार अधिकाऱ्यांना वर सरकार कारवाई करणार का हा प्रश्न आहे. जनतेचा पैसा असाच पाण्यात जाणार का? कुठलीही जबाबदारी, कुठलंही उत्तरदायित्व या अधिकाऱ्यांकडे नाहीये का? असंच असेल तर ही लोकशाही म्हणायची का?